मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून तुम्हाला मी मार्गदर्शन करीत आलेलो आहे. इंटरकोर्स करताना ड्राय वजाना, इंटरकोर्समध्ये किंवा योनी मार्गामध्ये ओलावा कमी येतो, सगळ्यांना माहीत असतं. After the menopause vaginal dryness हे कॉमन समस्या असू शकते. त्याच्यामुळं तुम्हाला यीस्ट इन्फेक्शन, फंगल इन्फेक्शन किंवा इतर आजार होऊ शकतात व डेफिनेटली तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये पण त्याचा डेफिनेटली परिणाम दिसून येतो. कारण की जितकी तुमची इच्छा व्हायला पाहिजे, जितकं तुम्हाला ऑर्गॅझम मिळायला पाहिजे तितके मिळत नाही आणि ते हळूहळू त्याच्यामधून तुमचा स्त्रियांचा इंटरेस्ट कमी होत जातो. यासाठी जेव्हा केव्हा तुम्ही मेनोपॉजनंतर इंटरकोर्स करत असाल तर डेफिनेटली मार्केटला लुब्रिकेंट चांगले उपलब्ध आहेत, पण महागडे लुब्रिकंट न वापरता, फॅन्सी लुब्रिकंट न वापरता सा स साधं आपलं पॉन्ड्स कोल्ड क्रीम किंवा खोबऱ्याचं तेल जर वापरलं तरी तुम्हाला चांगलं लुब्रिकंट देतात व तुमची लैंगिक ॲक्ट चांगली होऊ शकते. त्याच्यामुळे दोघाला आनंद मिळू शकतो आणि दो ते म्हणजे स्त्रियांना इजा न झाल्यामुळे तिला पण आनंद मिळू शकतो. पण definitely after the age of forty forty five जर लुब्रिकंट कमी असेल तर तिला उत्तेजना पण जास्त येण्यासाठी आपल्याला पण थोडी मेहनत घ्यावं लागेल, कारण त्यांना जास्त एक्साईट करावं लागेल. त्या एक्साइटमेंटमुळं त्यांना डेफिनेटली लुब्रिकंट थोडंसं नॅचरल पण भेटेल आणि लुब्रिकंट वापरलं तर तुमचं लैंगिक आयुष्य चांगलं जाऊ शकतं. धन्यवाद मित्रांनो.